नमस्कार, ब्लॉग आर यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आता मी गाडी या ठिकाणी लावलेली आहे, रिक्षा लावलेली आहे आणि आता पॅसेंजरची वाट बघत आहे. तर आता 5-10 मिनटात, 15 मिनटात आपले पॅसेंजर आपल्या रिक्षाजवळ येतील आणि इथून आपण थेट बोईसर या ठिकाणी जाणार आहे. आणि या ठिकाणी दोन सायकलवाले आहेत, दोन सायकलवाले खेळतात आहेत. तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे सायकलवाले दोन लहान मुलं कितवीला जातात?
पाचवी.
पाचवीला.
मी चौथी.
आणि मी चालवतो रिक्षा, मी चालवतोय रिक्षा. तुम्हाला सायकल येतोय व्यवस्थित चालवता?
येते.
हां?
येते.
दाखवा चालून बरं. परत चालून इकडे या. बघा, आता सायकल चालून येतात ते. असा पुढे जायचं. कसले खतरनाक ब्रेक मारलेत. तुम्हाला एवढ्या स्पीडने गाडी चालवता येते?
हां.
एवढ्या स्पीडने?
हां.
बापरे. पडत वगैरे नाहीत का तुम्ही?
नाही.
अजिबात नाही? अजिबात पडत नाही?
नाही.
किती वर्ष झालं सायकल चालवून तुम्हाला?
एक वर्ष.
बस. तू बी एक वर्ष, तो बी एक वर्ष. दोघांनी एकत्र घेतली होती का सायकल?
नाही.
तुमचं नाव काय आहे?
गुढीपाडवाला घेतली.
तुमचं नाव काय काय आहे?
अथर्व. प्रतीक.
कुठे?
हां?
गाव कुठलं तुमचं?
जेव्हार साईडला.
जव्हारचे तुम्ही?
हां.
आणि तुझं?
हर्षुल पेठ.
अरे बापरे. आणि मी पुणेकर, पुण्याचा, पुणे सासवड जेजुरी या ठिकाणचा. तर हा ब्लॉग फक्त लहान मुलांसाठीच बनवला होता. तर हे मित्र आता माझे मित्र झालेत आणि या ठिकाणी दररोज येतो मी गाडी घेऊन. तर मला ते डेली विचारत असतात, काय काका आज आज आले नाही? तर मी म्हणलं चला, आज म्हणलं ह्यांचाच एक ब्लॉग बनवून टाकूया. आणि तर आवडला असेल तर लाईक करा आणि काकांना सबस्क्राईब करून मदत करा.
आणि
तर चला, आपण याच ठिकाणी थांबूया. जय हिंद.
जय भारत.
जय महाराष्ट्र आणि नंतर जय भारत.
जय भारत.
Thank you.